नमस्कार मंडळी, Prita's Kitchenमध्ये तुम्हा सर्वांचे स्वागत आहे. तर बरेच दिवस झाले आपले व्हिडिओ येत नव्हते, काही कारणास्तव आपले व्हिडिओ थांबले होते. तर आज आपण बघणार आहोत श्रावण स्पेशल पावटा रस्सा भाजी. तर तुम्ही देखील ही रस्सा भाजी ट्राय करून बघा आणि गरम गरम भाकरी आणि पावट्याची रस्सा भाजी खायला एकदम छान लागते. आणि तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. तर चला आता आपण पावट्याच्या रस्सा भाजीसाठी लागणारं साहित्य बघूया. तर इथे मी पावट्याच्या शेंगा सोलून घेतलेल्या आहेत, कोथिंबीर घेतलेली आहे, 10-12 लसणाच्या पाकळ्या, धने, जिरे आणि तीळ घेतलेले आहेत, ओलं खोबरं घेतलेलं आहे. आणि आता इथं कढईमध्ये ते 1 टेबलस्पून तेल टाकलेलं आहे. तेल गरम झाल्यानंतर आपल्याला तीळ, धने, जिरे आपण जे 1-1 टेबलस्पून घेतलेलं आहे ते आपल्याला चांगले असे तडतड वाजेपर्यंत भाजून घ्यायचं आहे. त्याच्यामध्ये खोबरं देखील ॲड करायचं आहे. खोबरं आपल्याला फक्त गरम करून घ्यायचं आहे, कारण तीळ, धने, जिरे हे आपण तडतड होईपर्यंत भाजून घेतलेलं आहे, त्यामुळे ते परत जास्त भाजून घ्यायचे नाहीत, नाहीतर मसाल्याचा करपट असा वास येतो. तर नंतर त्याच्यामध्ये लसूण देखील टाकून तोही भाजून घ्यायचा आहे. आता मसाला आपला छान भाजून झालेला आहे आणि तो एका प्लेटमध्ये आता आपण काढून घेऊयात आणि थंड होण्यासाठी ठेवून देऊयात. पावटा आपल्याला 2-3 पाण्याने स्वच्छ धुवून घ्यायचा आहे आणि नंतर कढईमध्ये मी 1 टेबलस्पून तेल टाकलं होतं, त्याच्यामध्ये पावटा आपल्याला डाग पडूसपर्यंत भाजून घ्यायचा आहे. कारण जर पावट्याला भाजून घेतलं ना तर आपण रश्श्यामध्ये तो पटकन शिजतो आणि शक्यतो करून पातळ भाजी करत असताना गरम पाण्याचाच वापर करायचा आहे. त्याने रश्श्याला एकदम छान अशी टेस्ट येते. आणि पावटा डाग पडूसपर्यंत भाजून एका साईडला पावटा भाजत आहे तोपर्यंत आपला मसाला देखील भाजून घेतलेला तो थंड झालेला आहे. आणि आता इथे मी मिक्सरच्या भांड्यामध्ये शेंगदाण्याचा कूट घेतलेला आहे. शेंगदाणे भाजून घेतलेले होते आणि त्याचा कूट घेतलेला आहे. त्याच्यामध्ये आपल्याला हे सर्व जिन्नस मिक्स करायचे आहे आणि मिक्सरला बारीक करून घ्यायचे आहे. एकदा फिरवत असताना पाणी ॲड करायचं नाही आणि दुसऱ्यांदा पेस्ट करायच्या टायमाला त्याच्यामध्ये पाणी ॲड करायचं. 1 टेबलस्पून पाणी ॲड करावं लागेल आणि तेवढं पाणी ॲड करायचं आणि त्याची एकदम बारीक पेस्ट करून घ्यायची. तर आता आपली इथे पेस्ट देखील तयार करून झालेली आहे आणि दुसऱ्या साईडला जो आपण पावटा भाजायला घेतला होता तो आपला पावटा देखील छान असा भाजून झालेला आहे. पावट्याला असा डाग देखील पडलेला आहे, तुम्हाला दिसत आहे पावट्याला छान असे डाग पडलेले आहेत. तर आता हा पावटा आपण एका प्लेटमध्ये काढून घ्यायचा आहे, कारण आपल्याला त्याच कढईमध्ये रश्श्याला देखील फोडणी टाकून घ्यायची आहे. पावटा एकदम असा मऊ देखील होतो तो तेलामध्ये भाजून घेतल्यामुळे. आणि आता आपण पावटा प्लेटमध्ये काढून घेऊयात. तर त्याच कढईमध्ये मी 1-1.5 टेबलस्पून तेल टाकलेलं आहे, म्हणजे 1-1.5 चमचा तेल टाकलेला आहे, छोटा जो आपला कालवणाचा असतो तो.
याच्यामध्ये थोडंसं पाणी देखील ॲड करायचं आहे आणि जेणेकरून मसाला व्यवस्थित शिजला जातो. आणि पाणी थोडंसंच ॲड करायचं आहे, जास्त पाणी ॲड करायचं नाही, नाहीतर पाणी शिजायला पाणी टाकल्यानंतर मसाला शिजायला देखील जास्त वेळ जातो. थोडंसं पाणी टाकलं तरी मसाला व्यवस्थित शिजून निघतो. त्याच्यानंतर त्याच्यामध्ये पाणी आपलं त्या मसाल्यामधलं आटून गेल्यानंतर त्याच्यामध्ये आपल्याला चिमटभर हळद टाकायची आहे आणि कोल्हापुरी कांदा लसूण मसाला टाकून घ्यायचा आहे. नंतर रेड चिली पावडर घ्यायची आहे, जी कलरसाठी फक्त आपल्याला टाकायची आहे आणि ते व्यवस्थित परतून घ्यायचं आहे. जो पावटा आपण भाजून घेतला होता आता तो पावटा आपल्याला या मसाल्यामध्ये ॲड करायचा आहे आणि व्यवस्थित मसाल्यामध्ये परतून घ्यायचा आहे. आणि त्याच्यामध्ये आपल्याला जेवढी पातळ रस्सा भाजी पाहिजे त्या अंदाजानुसार तुम्ही पाणी टाकू शकता. तुम्हाला जितका रस्सा पाहिजे तितका तुम्ही पाणी त्याच्यामध्ये ॲड करू शकता. आणि आता आपण याच्यामध्ये गरम पाणी ॲड करणार आहोत आणि चवीनुसार मीठ टाकायचं आहे. इथे मी एक तांब्या पाणी टाकलेलं आहे. पाणी गरम करून घेतलेलं होतं. मी प्रत्येक वेळेस सांगितले पाणी गरम करूनच टाकायचं आहे, थंड पाणी टाकायचं नाही, नाहीतर रस्सा भाजीची चव येत नाही. आणि याला दोन उकळ्या काढून घ्यायच्या आहेत, जेणेकरून आपला पावटा शिजला पाहिजे अशी त्याला उकळी काढून घ्यायची आहे. आणि बारीक चिरलेली कोथिंबीर टाकून घ्यायची आहे. छान असा रश्श्याला कट देखील आलेला आहे. आणि आता आपण पावटा शिजला का ते बघूयात. पावटा एकदम असा मऊ शिजला पाहिजे. तुम्हाला इथे मी दाखवत देखील आहे पावटा कसा शिजला पाहिजे ते. छान आपला पावटा इथे शिजलेला आहे. तर आता आपण रस्साभाजी एका बाउलमध्ये काढून घेऊयात. तर तुम्हाला ही गावरान रस्सा भाजी श्रावण स्पेशल कशी वाटली ती मला कमेंट करून सांगा. व्हिडिओला लाईक करा, शेअर करा.